ऐ मेरी ज़मीं, अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे न रहे.
भारत माता की जय! अरे, गुलाल का मौका तुमको भी आएगा, मेहनत करोगे? अच्छा, पांडुरंग संजय कदम हे सोमठाणाचे आहेत. माझा विद्यार्थी लाडका. मर्चंट नेव्हीमध्ये याचं सिलेक्शन झाले. समजलं बेटा? बार बार बोल रहा हूँ, सफलता सिर्फ मेहनत की दीवानी होती है बस, और कुछ नहीं. उसके अलावा कुछ लफ्ज नहीं मेरे पास. समझा ना क्या? एक बार जोरदार ताली बजाओ. पांडुरंगचे हे आजोबा आहेत मारुती पाटील कदम. समजलं? अरे, स्वतःच्या वडिलापेक्षाही नातवाला त्यांना जास्त सांभाळाय. सांभाळा म्हणण्यापेक्षा या यशापर्यंत जे कहाणी आहे त्यांच्या आजोबाची आहे. प्रत्येक वेळेस दर 4 दिवसात त्यांचा मला फोन होता की सर, माझा पांडू कसा आहे, पांडू नोकरीला कधी लागेल? हमेशा त्या आजोबाची इच्छा. बापाचा मला महिन्यातून फोन यायचा, पण आजोबाचा मला दर 4 दिवसाला फोन यायचा. आज ह्याच नातवाला ह्या वर्दीवर, ह्या गुलालामध्ये पाहून त्यांचा आनंद गगनात मावना झाला असेल.
सदराच्या चरणी नमन करतो. ज्या वेळेस मुखेडला शाळेमध्ये 10वीला होता, त्यावेळेस याने 10वी पास झालं. जाता जाता मग निकाल लागल्याच्या नंतर मग याला घेण्यासाठी गावाकडे निघालतो आम्ही. निघाल्याच्या नंतर मी इथं आज इथं आल्याबरोबर तुमच्या अकॅडमीला बघण्याबरोबर ना मी म्हणलो, इथं करतोस काय तू? त्यानं म्हणले की बाबा, काही हरकत नाही, मला घेतात काय, मी लहान आहो आणि कसं करतात की म्हणलं. मी म्हणलं, आपल्याला विचारायला काय हरकत नाही, आपण विचारू शकता म्हणलं, आणि घेतोच जर म्हणलं तर काही हरकत नाही म्हणलं. तुम्ही दिल्यामुळेच त्यानं पुढे गेला आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली त्यानं लागला, त्याच्याकरता मी तुमचे आभार मानतो.
आला बाबूराव, आता आला बाबूराव, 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 आला बाबूराव, आता आला बाबूराव.